जो सिरियसनेस पोलिसांनी या प्रकरणाचं घेतलं पाहिजे होतं, दुर्दैवाने पोलिसांनी या याचं सिरियसनेस त्या ठिकाणी घेतलं नाही आणि म्हणून जी बीडमधली परिस्थिती आहे, vanjari vs maratha असं झालेलं आहे, ते आता लातूरमध्ये maratha vs dhangar असं व्हायला लागले अशी असणारी परिस्थिती आहे. लातूरला मी असताना भेट दिलेली आहे. वातावरण शांतता राहील या दृष्टिकोनातून आम्ही असणारा प्रयत्न त्या ठिकाणी केलेले आहेत. पोलिसांनी जी चौकशी केलेली आहे त्या चौकशीमधल्या असणाऱ्या काही उणीवा आहेत त्या आम्ही इन्स्पेक्टर जे आहेत, इन्क्वायरी इन्स्पेक्टर जे आहेत त्यांना दाखवण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये जे आरोपी आहेत या आरोपींना तुम्ही कुठे पकडले याचं नमूद करण्यात आलेलं नाही. दुसरं, हा जो माऊली सूत आहे त्याला नातेवाईक हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. दोन दिवस पोलीस त्या ठिकाणी त्याला बघायलाही आले नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. एफ आय आर नोंदल्यानंतरही त्याचे असणारे कपडे जे आहेत ते हॉस्पिटलच्या स्टाफने कुठे ठेवलेत, कसे ठेवलेत याची असणारी चौकशी मी जाईपर्यंत त्या ठिकाणी झाली नव्हती आणि म्हणून पोलिसांना आम्ही ते त्या ठिकाणी दाखवलं होतं. त्याच्यानंतर सायंकाळी नऊ वाजता जे बोलवण्यात आलं होतं त्यावेळेस या माऊलीला चिठ्ठी आली होती की तुम्ही असताना नऊ वाजता येऊन भेटा, किंवा ही चिठ्ठी सुद्धा कॉन्फिस्केट करण्यात आलेली नाहीये, तिची फक्त असताना झेरॉक्स त्या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. तेव्हा पोलिसांना आम्ही सांगण्यात आले की ओरिजिनल त्याची असताना घ्या आणि ओरिजिनल घेऊन त्याची फिंगरप्रिंट एक्सपर्ट जे आहे त्या फिंगरप्रिंट एक्सपर्टला त्या ठिकाणी असताना रिफर करा, कारण का जेणेकरून ही चिठ्ठी कोणी लिहिलेली आहे, त्या मुलीने रोहिणीने लिहिलेली आहे की तिच्या वतीने कोणी लिहिलेले आहे याचा असताना चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. माऊली सूतचा असणारा जो मोबाईल आहे तो मोबाईल जप्त केला पाहिजे होता, कारण का तो मोबाईल असताना त्याला ज्या ठिकाणी मारण्यात आलं त्या ठिकाणी आणि मारणाऱ्यांनी त्याचा असताना मोबाईल काढून घेतलेला आहे, तो जप्त केला नव्हता असं आमचं लक्षात त्या ठिकाणी आलेलं आहे. त्याच्याच बरोबर त्याला मारत असताना गाव जमलं होतं हे बरोबर आहे, पण कोणीतरी I witness आहे का याचाही शोध शासनाने त्या ठिकाणी केला नाही. ज्याच्याने त्याला मारण्यात आलेला आहे, म्हणजे मोटरसायकलचं जे ॲब्झॉर्बर आहे किंवा रॉड आहे किंवा त्याचं सायलेन्सर पाईप आहे, तो काढून त्याच्यातून ज्याला असताना मारण्यात आलेला आहे तेही कॉन्फिस्केट केलेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्याच्याच बरोबर जे डॉक्टर होते त्या डॉक्टरांचं जे स्टेटमेंट घेण्यात आलं पाहिजे होतं की नेचर ऑफ इंजरी कशी आहे याचंही त्या ठिकाणी झालेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि सगळ्यात दुर्दैव म्हणजे तो अनकॉन्शियस स्थितीमध्ये असताना त्याला डिस्चार्ज दिलेला अशी असणारी परिस्थिती आहे. घरातल्यानी स्वतःची असणारी पाच एकर जमीन त्या ठिकाणी विकलेली आहे आणि ती पाच एकर विक विकून त्याला दुरुस्त करण्याचा म्हणजे मेडिकल अटेन्शन देण्याचा असणारा प्रयत्न केला. त्याला शेवटच्या याच्यापर्यंत नर्स त्या ठिकाणी देखरेख करायला असणार होती, ती नर्सचं सुद्धा असणारं स्टेटमेंट अजून त्या ठिकाणी घेण्यात आलेलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मी इथल्या सर्व राजकीय पक्षांना असताना विनंती करणार आहे की ज्या पद्धतीने त्याला मारण्यात आलंय, घरी बोलवलेलं आहे आणि नंतर त्याला मारण्यात आलेलं आहे, हे ज्याला आपण असताना म्हणतो की एका प्रकारचं असणारं एक ऑनर ऑनर किलिंग आहे. स्वतःच्या जातीचं वर्चस्व ज्या भावनेतून त्याला असताना जे मारण्यात आलेलं आहे ते मी असताना मानतो त्या ठिकाणी सिरियसनेस आहे. याला कुठल्याही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याने म्हणा.